तुम्हाला एक तिकिटा पैसे द्या. हो दादा, तिला पैसे नाही पण तिकीट आहे. ए बाय, इकडे. ना काय ना बाबा.
साक्षी.
तिकीट पण तुमच्या जवळ आहे ना.
साक्षी.
आज
काय झालं हो? निमित्तानच कसं आला कामाला? हा? रात्री येतो की.
लय पडलोय बाबा.
कुठं?
कामावर भितर लागलंय.
बघू.
मी रान निघालो.
पाठीला.
दाखवा.
इथे.
मग दादा सांगितलं.
हा, बघू ना.
आई मध्ये आहे.
हो. आहा.
दादा माझा खराय खराय, 100% खराय.
हा, एवढं मोठं लागलंय का हो?
आणि ती जमत नाही मला.
हा, लय घसरून पडलो. आ.
दमानेच करायचं नाही काय काम.
हो, पावसानं पाऊस पडला होता, ते पाय सटका लाग.
नाही नाही नाही
हा. पाय.
होदक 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 नुसतं चालायचं, दमाने चालायचंच नाही.
नाही
लय आग पडली बाबा.
नाही. ऐक, मी माझं घर आहे का कोणाचं?
आ. हा.
पाणी.
मला नाही का?
मला नाही की.
काय केलं?
हा.
तेल लावते.
जा ना, ऐकून मला मग असलं तर जा बरं.
मटण काय दिलं? मटण
आ.
गार वाटायले का?
नाही रे बाई, लय आग उठाली, माझ्या हाडकाला मार बसला. खेळा होता बेताडा.
जायचं का दवाखान्यात?
आ, नाही बाबा.
हा, पैसे आहेत का?
हम्म. आ.
जायला पैसे आहेत दवाखान्यात?
हाय तर.
हं? थांबा, मी मला मानते हा.
पण नग. आ. आ.
दमाने करायचं नाही काय काम. आई, मलम कधी?
मग लिहून दे मला.
मलम आहे.
नाही, तुला नाही जेवायला, तुला नाही जेवायला माय.
जेवले मी, जेवा तुम्हीच. ह्याच्यात बी नाही, संपले वाटत.
आ.
ह्याच्यात बी नाही.
आ, लय धाक पडली बाबा. आणि पाठीची आगच पडली मरणाची. आ. हो, दिवस बुडला हो कामाचा माझ्या आज.
बुड द्या, लागलं एवढं मोठं दिसत नाही.
पागल केलं आहे का?
काय?
एवढं मोठं
कामाचं.
कशाला लागलं की बाबा साडेसाती काय तर कामाचं माझ्या आज एक दिवस बुडला की.
लाबाड बोलू नको का? लाबाड बोलून
हा, कसला आहे मला?
मग
हा.
चांगलं आहे.
तिकिटा देतो तुला.
लय पाय सटका माणूस बेतारा जातो.
मग जायचं तुला तिकडे.
हो, पडलो. हा, हळूनी.
मग ते तुम्ही फोन.
चांगलं वाटायला का?
हा, आता गार पडलं बघ थोडं.
नाही, मी तिकडे देतो, आता लगेच देतो.
लई चाक पडली.
दिली का?
हा.
हा, हा, हा.
फुलाचं नाही.
बसा.
लईच आग पडली बाबा, बेकार.
दमाने तर करायचंच नाही काय काम.
उद्या पैसे येत नाही आपल्याकडे,
अरे दमानेच करीत होतो का मी काय?
कधी होते कधी नाही तसं करता.
मला वाटतंय का मुदाम व्हावं म्हणून?
चिखल आहे, दमाने चालायचं. हा, चप्पल काढून चालायचं असतंय.
माझा दिवस चप्पल
चप्पल बी असला सँडल अडकायचं नाही नीट पायात, तसंच हे करायचा.
अगं ते काढायला पुन्हा येत नाही चप्पल, म्हणून तसं केलंय ग. काढायचा, चिकटपट्टी लावायची त्या चपलाची. हा, ते कसं ठोका असं हाडकाला बसला, असं उरपाट पडलो.
जेवलो का नाही?
हो बाप्पा,
नाही.
का तसंच आणला होता का?
तसं आणला. हा.
चला मग जेवता.
12 वाजता
नको बाबा मला.
आ
माझी लय आग पडली बेकार पाठीची.
जेवायचं
हा.
या जेवा वाढ का
काय की
हा, जाऊ दे सर.
घेते किती
असंच राहू दे जरा वरी, ते मलम लागन शर्टाला.
मी त्यांना सांगितलं होतं, सांगितलं होतं नाही
हा हा, तू जेवले का?
जेवले मी.
माझा कामाचा दिवस बोलला बाबा आज उगाच एक दिवस.
कापूस नाही पैसा होतो.
हा, लय अवघड झालं. थोड्या वेळानं जाऊ का मी? दुपारून जातो बा.
नग.
नाही हो, जावं लागेल.
उद्या
बुड द्या.
पुन्हा काम नाही लागत एक.
उद्या परवा
आ
हा, लागलंय कसलं हालाय तर येईन का?
2 दिवस
दुपारून जरा थोडं झोपतो आणि पुन्हा जातो की. हा.
झोपा मग, झोपा.
किरणला बोललं एकदा,
हम्म.
नको हाजरी नाही जायचं.
त्याला बोललो मी.
काय नाही जायचं, जावं लागेल बाई.
हा.
काय येत नाही
हा.
बाप्पा, येत नाही,
डोकं दुखायलंय.
अरे बाई, ती चाक पडली सगळी सुख. हा हा.
झोपा असं पालत पालत झोपायचं.
हम्म? नको.
येतच नाही मला.
या इथं मांडवर झोपा माझ्या.
हम्म.
तुम्ही हक्क मारले जमायला
आ. हम्म.
तुमच्यावर नाही, मी फालतू एका येत
हा.
डोकं दुखायले का?
नाही.
मा- हा.
लक्षात
झोपा आता, नाही जायचं.
हा, जा.
उद्या जावा राहिल्यावर. हा.
आपल्या घर नाही पाहिजे.
हाडकाला लय ठोका बसला माझ्या.
मग हे कसलं झाले लाल बुन असं नीच वर असं झालंय वरकंडल्यावानी
उद्या तिकडे ट्रान्सफर चालू करायचं आपल्याला काय नवी द्यायचं का?
हा, ते भिताडाहून असं घसरलो, पडलो, पाठीवर पडलो.
फाडल्यावानी कोण तर. झोपा.
हा, पाठीवर पडलो.
हम्म.
हा, होते की.
माणसं नव्हते का कोण दुसरे?
सटका पाय माझा. माणसाचं काय माझ.
तुमचंच बरं सटकला.
चिखल होतं, पाणी होतं तिथं साचलेलं.
चौकट लक्ष आहे मग.
भिताडावर ते पायऱ्या असतात का, ते भिताडापाशी घसरलो.
हा.
हम्म.
हा.
काय कराय गेलतो भिताडापाशी?
हा, काय करू, मला झोपू दे.
झोपा की.
झोपतो आता मी. हा.
आणि तर झोपा की मांडीवर.
नाही ग, झोपतो मी आता, दुपारून जातो कामाला.
हा, खाली करू नका.
अगं राहू दे, राहू दे.
ते ते मला लागते शर्टाला.
लागू दे आता. आ.
झोपा मग. पांघरून देऊ का?
नका नका.
हा, नका.
हम्म. हम्म.
मी पळून चाललो.
झोपा.